श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवशंकराच्या पूजेला विशेष महत्त्व असतं. श्रावणी सोमवारला शिवमंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी असते. मंदिरात अभिषेक, महापूजा, आरती असे कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावणी सोमवारच्या निमित्तानं कोल्हापुरातील विविध शिवमंदिरांमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. आज श्रावणातील पहिला सोमवार आहे. त्यानंतर चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्टला श्रावणी सोमवार आहे. शिवमंदिरांमध्ये शिवशंकराची आराधना करण्याची प्रथा आहे. म्हणूनच शहरातील मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं घरोघरीही शिवशंकराची आराधना केली जाते. तिन्ही सांजेला कुटुंबियांसमवेत गोड पदार्थांच्या आस्वादासह भोजन करून श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यात येतोय. श्रावणी सोमवार निमित्त आज शहरातील विविध महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिरांमध्ये वैविध्यपूर्ण धार्मिक कार्यक्रम आणि विद्युत रोषणाईनं उजळलेल्या मंदिरात उत्साही आणि आनंदी वातावरण होतं. श्रावण महिन्याला शुक्रवारी सुरुवात झाली आहे. श्रावणातील पहिला सोमवार आज असून त्यानिमित्तानं मंदिरांमध्ये रुद्राभिषेकापासून ते महापूजेसह भजन, कीर्तन, भक्तिगीतांचे कार्यक्रम, प्रवचनासह वैविध्यपूर्ण धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. फुलांची आणि रंगीबेरंगी पताक्यांची सजावट लक्ष वेधून घेत असून मंदिर परिसर हर हर महादेवाच्या जयघोषानं दुमदुमलाय.